नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. मुंबई, मलेशिया, थायलंडसारख्या देशात आलिशान आयुष्य जगत मुंबईत गँग चालवल्या जात असलेल्या अनेक स्टोऱ्या आपण चित्रपटातून पाहतो. दाऊद इब्राहिम दुबई आणि पाकिस्तानातून आपली गँग चालवतो, पण कम्युनिस्ट चीनमध्ये राहून गँग चालवायची, चीनी महिलेशी लग्न करून संसार थाटायचा ही फिल्मी कहाणी गँगस्टर प्रसाद पुजारीमुळे समोर आली आहे. गँगस्टर प्रसाद पुजारी याला मुंबई क्राईम ब्रांचच्या अधिकाऱ्यांनी चीनमधून अटक केली आहे. प्रसाद पुजारीला मुंबईत आणण्यात आलं असून गेल्या काही वर्षांपासून तो फरार होता. प्रसाद पुजारीवर खून आणि खंडणीसह अनेक गंभीर गुन्हे देखील दाखल आहेत. शिवसेना नेते चंद्रकांत जाधव यांच्यावर झालेल्या गोळीबाराच्या प्रकरणामध्ये प्रसाद पुजारीचा हात असल्याचा आरोप आहे. मागील अनेक वर्षांपासून प्रसाद पुजारीला मुंबईत आणण्यासाठी प्रयत्न सुरू होते. अखेर चीन सरकारने प्रसाद पुजारीच्या प्रत्यार्पणाला मंजुरी दिल्यानंतर त्याला मुंबईत आणण्यात आले. दोन हजार वीसमध्ये त्याच्यावर अखेरचा गुन्हा दाखल झाला होता. यानंतर प्रसाद पुजारीच्या विरोधात रेड कॉर्नर नोटीस प्रसिद्ध करण्यात आली होती. प्रसाद पुजारी हा दोन हजार आठ पासून चीनमधील एका शहरात राहत होता. चीनमधील राहण्याची त्याची मुदत मार्च दोन हजार बारामध्ये संपली. मात्र त्यानंतरही तो चीनमध्ये वास्तव्यास होता. त्याचं एका चीनी महिलेशी लग्नही झालं होतं. तो पत्नी आणि मुलासह शेन्झेनमध्ये राहत होता. त्याच्या कुटुंबासह घरी परतत असताना हाँगकाँग विमानतळावर त्याला पकडण्यात आलं होतं. विशेष म्हणजे प्रसाद पुजारीची आई गँग चालवण्यासाठी त्याला मदत करत होती. मुंबई क्राईम ब्रांचने दोन हजार वीसमध्ये त्याची आई इंदिरा पुजारी हिला अटक केली होती. प्रसादचा चुलत भाऊ सुकेश कुमार हा देखील त्याच्या गँगमध्ये होता. प्रसाद पुजारी हा विक्रोळीतील टागोर नगरमध्ये राहत होता. बिल्डर आणि व्यावसायिकांकडून खंडण्या वसूल करण्याचा त्याचा धंदा होता. आपल्या कुटुंबासमवेत दोन हजार आठ पर्यंत तो विक्रोळीत राहत होता. मुंबईतील गँगस्टर कुमार पिल्लेच्या संपर्कात आल्यावर त्याचा गुन्हेगारी जगतात प्रवेश झाला. त्याला अडीच वर्षांची शिक्षाही झाली होती. जेलमधून सुटल्यानंतर त्याने चीनला पलायन केलं. अनेक वर्ष तिथेच तो राहत होता. त्याने एका चीनी मुलीशी लग्न केलं आणि त्यांना आता पाच वर्षांचा मुलगाही आहे.